भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भीम टायगर सेनेची पत्रकार परिषद संपन्न. भीमा कोरेगावची लढाई ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई दिनांक 1 जानेवारी 1818 रोजी झाली. यात 500 महार सैनिकांनी पेशवाईच्या 28,000 सैनिकांना हरविले होते. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर भीमा कोरेगाव येथे महार सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर शहीद सैनिकांची नावे कोरण्यात आली आहे. त्यामुळे महार सैनिकांच्या सन्मानार्थ संपूर्ण देशात 1 जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर उद्या म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी भीम टायगर सेना पुसद यांच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भव्य रॅली व रात्री प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन पुसद येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला सर्व जनतेने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले.
जय भीम. मी किशोरदादा कांबळे, जिल्हाध्यक्ष, भीम टायगर सेना. मित्र, आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाला 207 दिवस, 207 वर्षे पूर्ण होत आहे आणि संविधानाचाच महोत्सव हा सुद्धा होत आहे. आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे पुसद तालुक्यातनी शहर आणि तालुक्याच्या वतीने आपण भीमा कोरेगाव शौर्य दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित समाज बांधव राहतात. आणि याही समोर मी सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचं शोभा वाढवावी. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 3 पुतळ्यापासून 11 वाजता आपण मोठ्या आनंदातनी रॅली काढणार आहोत. त्या रॅलीचा मार्ग म्हणजे असा, 3 पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून सुभाष चौक आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण त्या रॅलीची सांगता करणार आहोत. आणि कार्यक्रम जे दुसऱ्या सत्रातला म्हणजे गायनाचा आणि प्रबोधनाचा, ते म्हणजे संविधान मनवरे, ख्यातनाम गायक, सुप्रसिद्ध TV star असे या गायकाचा आणि प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शवावी ही विनंती करतो. जय भीम.
जय भीम. मी गीताताई कांबळे, भीम टायगर सेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष.
सध्या उद्याच्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या संदर्भात माझी तमाम जनतेला एक संदेश द्यायचा आहे की शौर्य दिन हा केवळ एका समाजापुरता नसून हा तमाम जनतेसाठी असल्यासारखा आहे. उद्याचा 207वा हा आपण शौर्य दिन साजरा करत आहोत. भीम टायगर सेनेच्या माध्यमातून यवतमाळ जिल्हा पुसद तालुक्यामध्ये भव्य स्वरूपामध्ये हा कार्यक्रम किशोरदादा कांबळे यांच्या माध्यमातून हा चांगल्या प्रकारे पार पाडण्याच्या प्रयत्नात आहोत. माझी सर्व तमाम जनतेला एकच विनंती आहे की या कार्यक्रमाला सगळ्यांनी भरगच्च प्रमाणामध्ये सहभाग व्हावा आणि सहभागी होऊन आपला उत्साह साजरा करावा. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की 3 पुतळ्यापासून तर छत्रपती शिवाजी महाराज चौक तसाच सुभाषचंद्र बोस चौक तसंच तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांच्यापर्यंत ही अशा प्रकारची रॅली निघणार आहे व संध्याकाळचा भीमगीताचा व प्रबोधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.